नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यातील जेवढे काही डोंगरी प्रदेश आहेत किंवा ज्याला आपण हिली एरिया म्हणतो, याचं पुन्हा एकदा संशोधन होऊन एक सुधारित यादी महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेली आहे. ती सुधारित यादी जी आहे ती महाराष्ट्र राज्यातील हेल्थ सायन्स कोर्सेस म्हणजेच एम बी बी एसच्या ॲडमिशनसाठी सुद्धा लागू होणार आहे. ही यादी प्रकाशित झाल्यानंतर सी ई टी सेलनी सुद्धा हिली एरिया संदर्भात एक महत्त्वाची नोटीस आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केलेली आहे. काही गावे त्यातून वगळण्यात आलेली आहेत, तर काही गावे जे आहेत ते हिली एरियामध्ये सुधारित यादीमध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. ह्या संपूर्ण प्रकरणाचा जो काही इफेक्ट आहे महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगच्या एम बी बी एसच्या सीटवर त्या ठिकाणी पडणार आहे. कारण हिली एरियासाठी महाराष्ट्र राज्यातील जेवढे काही गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये रिझर्वेशन ठेवलेलं असतं फक्त एम बी बी एसच्या कोर्सेससाठी. आणि ही जी काही सुधारित यादी आलेली आहे त्याचा नेमका कसा परिणाम होणार आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हिली एरिया क्लेम केलेला आहे फॉर्म भरताना त्यांना काय महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हिली एरियाची जी काही सुधारित यादी तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये फ्री बुकलेट हा एक टॅब देण्यात आलेला आहे. त्या अंतर्गत तुम्हाला संपूर्ण कट ऑफ बुकलेटसह जे काही शासनाचे महत्त्वाचे निर्णय आहेत ॲडमिशन प्रक्रियेसंदर्भातले ते तुम्हाला एकाच ठिकाणी त्या ठिकाणी मिळणार आहेत. मुख्य विषयाकडे येऊयात की महाराष्ट्र राज्याने संशोधन करून नव्याने सुधारित गावांची हिली जे काही गावं आहेत, डोंगरी भाग आहेत, ते नव्याने प्रकाशित केलेली आहे आणि सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर तशा प्रकारची नोटीससुद्धा आलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हिली एरिया क्लेम केलेला आहे फॉर्म भरत असताना त्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा आपल्या तहसील कार्यालयाला जाऊन कन्फर्म करावं लागणार आहे की सुधारित यादीमध्ये आपल्या गावाचं नाव आहे का नाही आणि आपण हिली एरिया क्लेम करू शकतो का नाही. ही संपूर्ण विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे. त्या ठिकाणी जाऊन सगळं जे काही आहे आपलं कन्फर्मेशन आहे हिली एरिया संदर्भात आपल्या तहसील कार्यालयात जाऊन विद्यार्थी त्या ठिकाणी करू शकतात. त्याचबरोबर जी आर सोबत महाराष्ट्र शासनाने सुद्धा यादी दिलेली आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता की तुमचं गाव किंवा तुमचा तालुका जो आहे तो हिली एरियामध्ये आहे का नाही, कारण सुधारित यादी प्रकाशित झाल्यानंतर बऱ्याचशा गावांची नावं वगळलेली सुद्धा पाहायला मिळतात. त्याचबरोबर नवीन काही गावांची नावं त्याच्यात ॲड झालेली सुद्धा असू शकतात. संपूर्ण डिटेल यादी या नोटीसमध्ये सी ई टी सेलनी दिलेली आहे. त्यानुसार कॉलेजला सुद्धा काही महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. कॉलेजला काय काय सूचना केलेल्या आहेत त्या सुद्धा आपण डिटेलमध्ये पाहूयात. सी ई टी सेलच्या ऑफिशियल नोटीसमध्ये सांगितलेले आहे की महाराष्ट्र शासनाचा जो काही जी आर आहे सुधारित हिली एरिया संदर्भातला तो हेल्थ सायन्स कोर्सेसला सुद्धा लागू असणार आहे. हिली एरियाच्या सीट नेमक्या कुठे रिझर्व्ह आहेत या संपूर्ण प्रक्रियेमध्ये, तर हिली एरियाच्या महाराष्ट्र राज्यातील काही government M B B S colleges आहेत या ठिकाणी हिली एरियाच्या सीट रिझर्व आहेत. बाकी अन्य कोणत्याही कोर्सेसला हिली एरियाचा जो काही कोटा आहे त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला नाही. फक्त गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजला तो कोटा आपल्याला असलेला पाहायला मिळतो. तर तो लागू असणार आहे असं जी आर यांनी नोटीसमध्ये सांगितलेलं आहे आणि काही सूचना केलेल्या आहेत. म्हणजेच all college institutions are hereby directed to verify the documents of admitted candidate of C A P round one. म्हणजेच पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे, विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग आणि जॉईनिंग सुद्धा केलेली आहे आणि इन्स्टिट्यूशनला आत्ता नोटीसद्वारे सीईटी सेल काय सूचना देतं किंवा कॉलेजला काय सूचना देतात? As per the new G R and inform the candidate if found ineligible and add remark feedback model. आणि तीन चार महत्त्वाचे पॉईंट त्यांनी याच्या ठिकाणी दिलेले आहेत. पहिला आहे, if the name of the village of candidate is not in new G R, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी हिली एरिया क्लेम केलेला आहे आणि त्या एरियाचं नाव नवीन जी आरमध्ये नसेल, such candidate will not be eligible for claiming the quota even if they have previously issued hilly area certificate. जर नवीन यादी जी सुधारित यादी प्रकाशित झालेली आहे महाराष्ट्र राज्यातील हिली एरियाची, त्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याच्या गावाचं किंवा तालुक्याचं नाव हिली एरियामध्ये समाविष्ट नसेल तर त्या विद्यार्थ्याचं जे काही आहे हिली एरिया जो क्लेम आहे तो ग्राह्य धरला जाणार नाही, असा पहिला पॉईंट सांगतो. त्याचबरोबर तो विद्यार्थी इनइलिजिबल आहे हिली एरिया कोटासाठी, भलेही त्या विद्यार्थ्याला अगोदर हिली एरिया सर्टिफिकेट मिळालं असेल तरी सुधारित यादीमध्ये जर तो हिली एरियामध्ये बसत नसेल तर तो हिली एरियासाठी इनइलिजिबल आहे, असा पहिला पॉईंट सांगतो. दुसरा, such a candidate if already joined on a hilly area seat, the admission will be cancelled and the candidate will be the eligible for subsequent round without hilly area claim. म्हणजेच एखादा विद्यार्थी असा असेल ज्याला ज्याच्याकडे हिली एरिया सर्टिफिकेट असेल, त्यांनी काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला आहे आणि हिली एरिया कोटामधून त्याला एम बी बी एसची सीट मिळालेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी रिपोर्टिंग आणि जॉईनिंग सुद्धा केलेली आहे, असे विद्यार्थ्यांचं जे काही ॲडमिशन आहे ते कॉलेजला कॅन्सल करायला त्यांनी सांगितलेलं आहे आणि तो विद्यार्थी पुढील राऊंडसाठी इलिजिबल असणार आहे विदाऊट हिली एरिया क्लेम, म्हणजे त्याचा हिली एरिया क्लेम जो आहे तो काढून टाकण्यात येणार आहे. म्हणजेच कोणते विद्यार्थी, असा विद्यार्थी ज्यांनी हिली एरियामधून फॉर्म भरलेला आहे आणि त्याला जे ॲडमिशन आहे ते हिली एरियामधूनच मिळालेलं आहे, हिलीच्या कोट्यातून ॲडमिशन मिळालेलं आहे आणि त्याचं नाव या सुधारित यादीमध्ये हिली एरियामध्ये बसत नसेल तर त्या विद्यार्थ्याचं ॲडमिशन कॅन्सल होणार आहे असं सीईटी सेल मार्फत सांगितलेलं आहे. समजा एखादा विद्यार्थी हिली एरियामध्ये येतो, त्यांनी क्लेम पण केलेला आहे आणि त्याला सीट अलॉट झालेली आहे, परंतु अलॉटमेंट लेटरवर हिली एरियातून सीट अलॉट झाली नसेल, त्याच्या त्याच्या कॅटेगरीमधून सीट अलॉट झाली असेल, कॅटेगरीची सीट अलॉट झाली असेल, तर अशा विद्यार्थ्यांना काही धोका नाही. परंतु असे विद्यार्थी ज्यांनी हिली एरिया क्लेम केलेला आहे आणि त्यांना सीटसुद्धा हिली एरियातूनच अलॉट झालेली आहे आणि सुधारित यादीमध्ये त्या विद्यार्थ्याचा जो काही भाग आहे किंवा जो काही तालुका आहे किंवा ज्या ठिकाणचं त्यांनी हिली एरिया क्लेम केलेला आहे तो जर सुधारित यादीमध्ये ते नाव नसेल तर अशा विद्यार्थ्यांचं ॲडमिशन कॅन्सल करायला सीईटी सेलनी या ठिकाणी सांगितलेला आहे आणि तो विद्यार्थी पुढील राऊंडसाठी इलिजिबल असणार आहे, परंतु हिली एरियाचा क्लेम इथून पुढे त्याचा राहणार नाही असं त्यांनी या सेकंड पॉईंटमध्ये क्लिअर केलेलं आहे. तिसरा पॉईंट जो आहे महत्वाचा, If such a candidate is allotted non-hilly area quota seat, his her admission will not be cancelled, but his her claim of hilly area will be removed for subsequent round. म्हणजेच मी अगोदर जसं सांगितलेलं आहे, एखाद्या विद्यार्थ्यांनी हिली एरिया क्लेम केला असेल परंतु सीट हिलीमधून त्याला मिळालीच नाही, कॅटेगरीमधून मिळाली आणि त्यांनी रिपोर्टिंग आणि जॉईनिंग केलं असेल तर त्याचं ॲडमिशन कॅन्सल होणार नाही, परंतु त्याचा पुढचा जो आहे हिली एरियाचा क्लेम आहे तो काढून टाकण्यात येणार आहे असं सीईटी सेलनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे, If any candidate who has claimed hilly, hilly area quota but not allotted any seat, such a candidate should verify the list and if his her village is not in the list as per new G R, should email C E T cell to this office to remove the hilly area claim. म्हणजेच असा विद्यार्थी ज्यांनी पहिल्या राऊंडला फॉर्म भरत असताना हिली एरिया क्लेम केलेला होता, पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग सुद्धा केलेली होती आणि कोणतंच कॉलेज मिळालेलं नाही आणि आत्ता त्या विद्यार्थ्याचा जो काही हिली एरियाचं जे काही गाव आहे ते सुधारित यादीत नसेल तर त्या विद्यार्थ्याला हिली एरिया कोटाचा जो काही क्लेम आहे तो रिमूव्ह करावा लागणार आहे. आणि तो रिमूव्ह कशा प्रकारे होणार आहे तर त्यांना सीईटी सेलला मेल करावा लागणार आहे की आमचं जे काही गाव आहे ते हिली एरियाच्या सुधारित यादीमध्ये समाविष्ट नाही, त्यामुळे आम्ही जो काही हिली एरियाचा क्लेम केला होता तो काढून टाकण्यात यावा असा मेल जो आहे C E T cell at the rate mahacet dot O R G या मेलवर करावा लागणार आहे. तर सुधारित यादी गावाची कुठे पाहायला मिळेल तर हा संपूर्ण जी आर आहे आणि या जी आरमध्ये जे काय आहे, जे गावांची नावं जिल्हावाईज दिलेली आहेत, तुम्ही हिली एरिया कोटा क्लेम केला असेल आणि तुमच्या गावाचं नाव याच्यामध्ये सापडलं असेल तर तुम्हाला काही करण्याची आवश्यकता नाही, परंतु तुमच्याकडे हिली एरिया सर्टिफिकेट आहे आणि सुधारित यादीमध्ये तुमच्या गावाचं नाव जर वगळलं असेल तर तुम्हाला हिली एरिया कोटा जो आहे तो सीईटी सेलला मेल करून रिमूव्ह करून घ्यावा लागणार आहे, अशी नोटीस आहे सीईटी सेलची.
तर हे संपूर्ण यादी दिलेली आहे सुधारित. ही यादी तर पहाच आणि त्याचबरोबर जर तुम्ही हिली एरिया क्लेम केला असेल तर आपलं जे काही तहसील कार्यालय आहे त्या तहसील कार्यालयाला सुद्धा व्हिजिट करा आणि त्या ठिकाणी सुधारित यादी जी आली आहे डोंगरी भागाची, ते आपल्या गावाचं नाव आहे का नाही हे तहसील कार्यालयामधून सुद्धा ऑफलाईन पद्धतीने सुद्धा कन्फर्मेशन तुम्ही त्या ठिकाणी करून घेऊ शकता. ॲडमिशन कोणाचं कॅन्सल होईल ते पुन्हा एकदा रिपीट करतो. असा विद्यार्थी ज्यांनी फॉर्म भरत असताना हिली एरिया क्लेम केला होता, पहिलं त्याला हिली एरिया सर्टिफिकेट मिळालेलं होतं, परंतु सुधारित यादीमध्ये त्या विद्यार्थ्याच्या गावाचं नाव हिली एरियामधून जर वगळलं असेल आणि त्या विद्यार्थ्याला हिली कोटाची सीट मिळाली असेल, कॅटेगरीची सीट नाही, हिली कोटामधून सीट मिळाली असेल, तर अशाच विद्यार्थ्याचं ॲडमिशन त्या ठिकाणी कॅन्सल करायला सी ई टी सेलने मेडिकल कॉलेजेसला सूचना दिलेल्या आहेत. ही संपूर्ण यादी आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा पाहायला मिळेल. त्याचबरोबर सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यातील ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हिली एरिया कोटा क्लेम केलेला आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची ही नोटीस आहे. या नोटीसनुसार विद्यार्थ्यांना काही सूचना केलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही वाचू शकता. जवळच्या तहसील कार्यालय आहे त्याच्यामध्ये जाऊन आपला हिली एरिया जो आहे तो पुन्हा एकदा विद्यार्थी व्हेरीफाय करू शकतात. आता ह्या प्रोसेसला जे आहे विद्यार्थ्याचं ॲडमिशन कॅन्सल करणे, त्याचबरोबर विद्यार्थ्याचा हिली एरिया कोटा रिमूव्ह करणे, याला थोडाफार वेळ लागू शकतो. त्याच्यामुळे सेकंड राऊंडची जी काही प्रोसेस आहे ती एक ते दोन दिवसांनी पुढे जाण्याची सुद्धा शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ही सी ई टी सेलची ऑफिशियल वेबसाईट आहे आणि त्याच्यामध्ये ही संपूर्ण नोटीस नंबर दहा जी आहे ती संपूर्ण विद्यार्थी वाचून घेऊ शकतात. ही सेम नोटीस आपण आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये फ्री बुकलेट सेशनमध्ये संपूर्ण कट ऑफ जे आहेत, महाराष्ट्र राज्य, अदर स्टेट असेल, एम बी बी एस असेल, बी डी एस असेल, B M S, B H M S, सगळे जे काही कट ऑफचे बुकलेट आहेत विद्यार्थ्यांना अगदी मोफत त्या ठिकाणी अवेलेबल असणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स जॉईन करायचा असेल अशा विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये ऑनलाईन काउन्सिलिंग अशा प्रकारचा टॅब दिलेला आहे. त्या ठिकाणी देण्यात येणाऱ्या संपूर्ण सेवा वाचून विद्यार्थी जर इच्छा असेल तर ऑनलाईन काउन्सिलिंगमध्ये सुद्धा सहभागी होऊ शकतो. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.